परमेश्वराला मी विनंती कराल की माझ्या माता बहिणीवर संकटाची वेळ येऊ देऊ नको. काय सांगेल? संकटाची वेळ येऊ देऊ नको. आणि जर संकटाची वेळ जर आली नाही तर ध्यानात ठेवा, काळजी करू नका. या तुमच्या भावाला फक्त तुम्ही आवाज द्या. अंतकरणातून तुम्हाला सांगतो, फक्त विषय करा की दादा माझी परिस्थिती अशी अशी हे तुला येणं लागतंय. हा Santosh banger इमाने एतबारे तुम्हाला सांगतो, माझ्या कळंबरी मतदारसंघातल्याच नाही, आजूबाजूच्या सुद्धा कुठल्याही प्रकारची संकटाची वेळ येऊ नये. जर आलीच तर हा Santosh banger तुमच्या पाठीमागे ठामपणाने उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द तुम्हाला आहे माझा, ध्यानात ठेवा. काळजी करण्याची जर खरं वस्तुस्थिती असेल आणि एखादी आमची माय म्हणत असेल की बापू माझ्या नातीचं लग्न आहे रे आणि खरंच परिस्थिती फार वाईट आहे, मी काहीच करू शकत नाही, लग्न चार दिवसावर आलंय आणि आता करायचं तरी काय, घरात रुपया नाही. त्यावेळेस तुम्हाला सगळ्या माता बहिणीला या ठिकाणी मी शब्द देतो, फक्त वस्तुस्थिती असली पाहिजेत माय, खरं असलं पाहिजे. त्या मुलीचं सुद्धा कन्यादान हा Santosh banger तुमचा भाऊ केल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा. काहीच लोटी शिवाजी महाराज की, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य बिरसा मुंडांचा, संत सेवालाल महाराज की, लोक रंगभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, बसवेश्वर महाराजांचा. आता.